मातीची मूर्ती आज ही कार्यशाळा झाल्यानंतर प्रत्येक वर्षी तुम्ही लोक आपल्या घरी या सोपी पद्धतीने सुंदर मूर्ती आणि ज्या आकार तुम्हाला तुमचे स्वतःचे मन में आहे की मला असा आकार द्यायचा आहे माझी मूर्तीला, तुम्ही आपली पसंतीने तयार करू शकता. एक फार चांगली गोष्ट आहे. आणि या पद्धतीने जे आज तुम्ही करत आहे, तुम्ही आपल्या घरी जाऊन जवळच्या सर्व लोकांना पण कळवा की ही खूप चांगला सोपा उपक्रम आहे, जेणेकरून आपले अमरा अंबानगरी येथे गणेशोत्सव एन्व्हायरमेंट फ्रेंडली आणि इको फ्रेंडली पद्धतीने होऊ शकता. आणि याच्या जे आयोजक आहेत त्यांचं पण मी अभिनंदन करते की ही आप जे आज आपण एक पाऊल उचललेलं आहे, या जे पाऊल आहे गणेशोत्सव पर्यंत म्हणजे आपला स्थापना पर्यंत आपला प्रत्येक कॉलेजमध्ये प्रत्येक शाळेमध्ये हे काम करायचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांच्या घरी आपली स्वतः निर्मित केलेली मूर्तीला आपण स्थापना करू शकतो, त्याची आराधना करू शकतो. आणि दरवर्षी असा एक कायम राहणे पाहिजे, हे एक ट्रेडिशन अशी माझी सर्वांना आव्हान राहणार. तर तुम्ही कंटिन्यू करा. आणि मला I think ज्या लोकांनी सर्वात चांगली मूर्ती तयार केली त्यांना आपण प्रोत्साहन पण करणार आहोत, त्यांचे पिक्चर्स घेऊन आपण पोस्ट पण करणार आहोत आपल्या सोशल मीडिया अकाउंटला. तर तुम्ही सर्व आपली प्रॉपर एनर्जी आणि क्रिएटिव्हिटी लावून चांगली मूर्ती तयार करावी. धन्यवाद. Please continue.
माझं नाव आहे काव्या धीरज कडू. आज माझी अमरावती अमरावती महानगरपालिका आणि सात्विक गणपतींनी एक ड्राईव्ह ऑर्गनाईज केली होती, मातीचे गणपती आयडल मेकिंग वर्कशॉप. मी आज माझे स्वतःचे गणपती बाप्पा बनवले. माझी अशी इच्छा आहे की तुम्ही पण तुमच्या घरी मातीचेच गणपती बसवा. Thank you.
Hello everyone, माझं नाव सार्थक मुंडवाईक आणि आमची एक टीम आहे माझी अमरावती फाउंडेशन म्हणून, ज्या अंतर्गत आम्ही मागील पाच वर्षापासून जे आहे सोशल वर्क करत असतो. ते यावर्षी एक आम्हाला कल्पना आली होती की सात्विक गणपती म्हणून एक आम्ही नवीन उपक्रम यावर्षी स्टार्ट केलेला आहे, ज्याच्या अंतर्गत आम्ही मातीचे गणपती बनवत असतो आणि ते बनवून लोकांच्या घरी स्थापना करायचा एक आमचा एक एम होता. आणि त्यासोबतच आम्ही अजून एक स्टार्ट केलं की यावर्षी मातीचे गणपती सेल करायचं. तर असे काही उपक्रम होते आम्ही यावर्षी लाभलो केलेले. तर त्यासाठी जे आहे आम्ही महानगरपालिकेजवळ गेलो आणि त्यांना म्हटले की आपल्याला मातीच्या गणपतीची ड्राईव्ह ऑर्गनाईज करायची आहे. तर त्यांनी आम्हाला सपोर्ट केला त्या गोष्टीसाठी आणि आज आम्ही जे आहे सांस्कृतिक भवन इथे हे ड्राईव्ह ऑर्गनाईज केली होती. यामध्ये पाचशे प्लस लोकं आले होते आणि त्यामध्ये जे आहे खूप मोठं एक कॉर्डिनेशन होतं सात्विक गणपतीचं आणि अमरावती महानगरपालिकेचं, त्यासोबतच माझी अमरावती फाउंडेशनचं. तर या तिघांच्या कोलॅबरेशनमुळे आज हे ड्राईव्ह पार झाली आज हे ड्राईव्ह पार पडली आणि त्यासोबतच इथे साडेतीनशे ते चारशे गणपती ऑलमोस्ट बनवल्या गेलेले आहे आणि यांची जी स्थापना आहे ते प्रत्येकाच्या आता घरी होणार आहे. तर एक खूप मोठा एक हा गोल होता जो आम्ही आज अचीव केलेला आहे. आम्ही काय, हा पूर्ण अमरावतीकरांना हा गोल अचीव केलेला आहे. तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि सोबतच तुमचं न्यूज चॅनलवाल्यांचं पण.
तुमचं नाव दादा?